यवतमाळ येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट टुर्नामेंट स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जाणाऱ्या अमरावती शहरातील वीस ते बावीस युवकाच्या मिनी ट्रॅव्हल्सचा झालेल्या अपघातात चार तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर याच अपघातात अनेक युवक गंभीर जखमी झाले होते. अनेकांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याच दरम्यान एकवीस फेब्रुवारीला जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा अमरावती दौरा असताना त्यांना या घटनेची माहिती देण्यात आली. यावेळी पालकमंत्री पाटील यांनी रुग्णालयात जाऊन जखमी युवकांची आणि नातेवाईकांची भेट घेतली.
अठरा फेब्रुवारीच्या सकाळी अमरावती शहरात चार कुटुंबांवर मोठा अपघात घडला. घरातील तरुण युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने अमरावती शहरात एकच खळबळ उडाली होती. यवतमाळ शहरात आयोजित क्रिकेट टुर्नामेंटमध्ये खेळायला जाणाऱ्या अमरावती शहरातील अनेक युवकांच्या मिनी ट्रॅव्हलला नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिंगणापूर फाटाजवळ भरधाव डिझेल ट्रकच्या धडकेने चार युवकांचा मृत्यू झाला, तर अनेक युवक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. अनेक युवक आजही अनेक खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. याच घटनेची माहिती मिळताच जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी एकवीस फेब्रुवारीला खासगी रुग्णालय गाठले. या दरम्यान त्यांच्यासोबत राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणासह अनेक भाजपा पदाधिकारी आणि जिल्हाधिकारी सौरभ कटियार सुद्धा रुग्णालयात दाखल झाले. पालकमंत्री पाटील यांनी जखमी युवकसह नातेवाईकांची भेट घेऊन त्यांची विचारणा केली.